उद्धवा आता तरी सांग सार खर खर आता पुन्हा टाळू नकोस मानवाच सार जीवन आयुष्याची कोडी सोडवण्यात आणि त्यांच्याशी झुंजण्यात जावं आणि या सगळ्या संगराला तू केवळ प्राक्तन म्हणून संपवावस हा कसला न्याय योगेश्वर धिक्कार करतो मी तुझ्या या प्राक्तनाच्या योजनेचा तू कर्माचा पुरस्कार आहेस ना मग मी आयुष्यभर माझ्या कर्माशी प्रामाणिक राहिलो श्रीकृष्णा त्याच काय फळ दिलंस मला मी होतो सूर्यपुत्र मी होतो ज्येष्ठ कुंती पुत्र पांडव मी होतो या धरेवरचा सर्वश्रेष्ठ दानशूर मग तरीही सततची उपेक्षा माझ्याच वाट्याला का राधेया मानवाच्या देहात येऊन तुझ्या सारखे साऱ्या प्रश्नांचे भोग मी भोगतो आहेच ना यातून कुणाचीही सुटका नाही रे अरे तुझ्या सारखे कर्मयात्री या धरेवरच्या माणसांचे दीपस्तंभ तुमचं जीवन हे केवळ जळण्यासाठीच या प्रकाशात आम्हाला आमच्या वाटा सापडतात हा जीवनाचा खेद सोड सार कटुत्व जाऊ दे आलं कर्णा उदार मनानं क्षमा कर सर्वांना मलाही खूप अन्यायनं वागलो रे तुझ्याशी तूच होतास या जगातला सर्वश्रेष्ठ महारथी